नमस्कार, मी साधना मुळे. मुंबई वचननामामध्ये आपले सहर्ष स्वागत. चला पाहूया आजच्या ठळक बातम्या.
नांदेड शहरातील भाग्यनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका खासगी कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन विद्यार्थिनीसोबत त्या कोचिंग क्लासच्या शिक्षकाने गैरवर्तन केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणात पंचावन्न वर्षीय आरोपी नागेश जाधव याच्या विरोधात पॉक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्याखाली भाग्यनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
आज अ, भाग्यनगर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये प्रायव्हेट कोचिंग क्लासेस अ, अ, आहेत. अ, संभाजीनगर अ, कॅनॉल रोडला प्रायव्हेट कोचिंग क्लास आहे. अ, त्यामध्ये सात ते दहाच्या वेळामध्ये एका आरोपी नामे अ, जो शिक्षक आहे नागेश जाधव यांनी त्यांच्याच अ, कोचिंग क्लासमध्ये शिकणाऱ्या अल्पवयीन मुलीचा अ, विनयभंग केलेला आहे. त्या अनुषंगाने अ, गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आणि आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. अ,
कोणत्या कलमात गुन्हा दाखल झाला?
अ, आरोपीवर अ, म- नवीन बी एन एस ॲक्टचा कलम चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, पोक्सोचं बारा आणि ॲट्रॉसिटी तीन दोन पाच ए प्रमाणे अ, गुन्हा दाखल झालेला आहे.
सर, काही जणांचं मग असं म्हणणं आहे की अत्याचार झाला आहे मुलीवर, मुलीचं मग मेडिकल वगैरे काही झालं?
अ, नाही, म मुलीचं राहत्या घरी जाऊन अ, आमच्या महिला हवालदार आहेत, त्यांनी स्टेटमेंट घेतलेलं आहे. अ, अ, विनयभंगाचा प्रकार आहे, त्याप्रमाणे गुन्हा दाखल करून पुढील कारवाई करत आहोत. आरोपी ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपी नागेश जाधव, वय पंचावन्न वर्षाचा आहे, शिक्षक आहे, प्रायव्हेट शिक्षक आहे.
आपल्या मुंबई वचननामा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.